नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. देवेंद्र फडणवीस यांच्यासहित शिंदे गट, अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का. देवेंद्र फडणवीस आणि महायुतीला सोडून जाणाऱ्या 62 आमदार खासदार मिळून यांची संख्या आता देवेंद्र फडणवीस यांना सोडून जाणार. नेमकं काय झालंय? राज्यात मराठ्यांचं वादळ घोंघवत असताना सत्तेला कसा सुरुंग लागलेला आहे ते आपण सविस्तर बघूया. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सविस्तर बातमी बघूया की नेमकं देवेंद्र फडणवीस यांना किती मोठा झटका बसलेला आहे. गेल्या एक आठवड्यांपासून देवेंद्र फडणवीस हे बॅकफुटवर गेल्यासारखं चित्र दिसत आहे. देवेंद्र फडणवीसांना राज्याच्या राजकारणातील चाणक्य समजलं जातं, परंतु राज्यात असलेले विविध आंदोलनाचे नेते जसं की मनोज जरांगे पाटील असतील किंवा ओबीसीचे नेते, यामुळे देवेंद्र फडणवीस सध्या मोठ्या अडचणीत आलेले आहेत आणि त्यांचे जवळचेच असे जुने सहकारी एक एक करून त्यांना सोडून जात आहेत. कारण समाजाला जर जवळ नाही केलं तर आपली जी जागा आमदारकीची असेल, खासदारकीची असेल किंवा मंत्रिपद असेल त्याला महत्त्व नाही आणि ते पुढील काही काळात जाऊ शकतं. त्यामुळे सध्या अनेक नेते फडणवीसांना सोडून जात आहेत. त्यातील पहिलंच नाव आहे देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे सहकारी आणि मंत्री असलेले शिवेंद्रराजे भोसले. सातारा जिल्ह्यातील हे मंत्री असलेले हे मनोज जरांगे पाटलांना त्यांनी आपला पाठिंबा देत सरकारवर आगपकड करत लवकरच मराठ्यांना आरक्षण देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. त्यानंतर दुसरं नाव आहे उदयनराजे भोसले. भाजपाचे खासदार असलेले उदयनराजे भोसले यांनी सुद्धा जरांगे पाटलांना पाठिंबा देत आज ते दुपारी जरांगे पाटलांची आझाद मैदानावर भेट घेऊन चर्चा करणार आहेत. त्यानंतर पुढील महत्त्वाचं नाव आहे शिंदे गटाचे नेते आणि आमदार असलेले तसेच माजी खासदार असलेले सध्याचे विधान परिषद आमदार हेमंत पाटील. हेमंत पाटील यांनी सुद्धा आपला पाठिंबा जरांगे पाटलांना दिलेला आहे. त्यामुळे शिंदे गटातील जे काही आमदार आहेत त्यांनी सुद्धा पाठिंबा द्यावा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर अजित पवार गटातील 3 ते 4 आमदारांनी पहिल्याच दिवशी भेट घेतली. त्यामध्ये क्षीरसागर असतील, विजयसिंह पंडित असतील किंवा प्रकाश सोळंके यांनी सुद्धा जरांगे पाटलांना पाठिंबा जाहीर करून मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावं अशी त्यांनी मागणी केलेली आहे. त्यानंतर पुढील नाव येत आहे ते म्हणजे वसमत विधानसभेचे आमदार आणि अजितदादा पवार यांचे निकटवर्तीय मानले जाणारे राजू नवघरे यांनी सुद्धा मराठा आरक्षणास पाठिंबा दिलेला आहे.
त्यानंतर पुढील महत्त्वाचं नाव येतं ठाकरे गटाचे खासदार असलेले परभणीचे बंडू जाधव. बंडू जाधव हे पहिल्या दिवसापासूनच सक्रिय आहेत आणि त्यांनी वेळोवेळी मराठ्यांना आरक्षण मिळावं याची मागणी केलेली आहे. त्यानंतर पुढील नाव आहे धाराशिवचे आमदार कैलास पाटील. कैलास पाटील यांनी सुद्धा अनेक ठिकाणी जाऊन मराठा आरक्षणाची मागणी केली. तसेच आझाद मैदानावर मराठ्यांच्या खाण्यापिण्याची सोयसुद्धा त्यांनी केलेली आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं नाव आहे धाराशिवचेच खासदार असलेले ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकर यांनी सुद्धा मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी पाठिंबा जरांगे पाटलांना दिलेला आहे. त्यानंतर भाजपाचे जे नेते जिल्हा अध्यक्ष असलेले नितीन थोरात यांनी सुद्धा जरांगे पाटलांना पाठिंबा दिल्याने आता भाजपामधूनच देवेंद्र फडणवीस यांना धक्का पोचत आहेत. असेच जे जुने आजी माजी खासदार मंत्री असलेले सुद्धा जरांगे पाटलांना भेटत आहेत. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असले तरी शिंदेचे आणि अजित पवारांचे अनेक आमदार खासदार हे सुद्धा त्यांना भेटत आहेत. त्यामध्ये विलास भुमरे जे काही शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन आपला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी पैठणमध्ये जरांगे पाटलांचं भव्य स्वागत सुद्धा केलं होतं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात जरांगे पाटलांना पाठिंबा वाढत असून देवेंद्र फडणवीस हे बॅकफूटवर गेल्याने राज्याच्या राजकारणात वेगळंच काहीतरी चित्र येणाऱ्या 15 दिवसात घडू शकतं आणि मोठा भूकंप सुद्धा होऊन जे काही देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्री पद आहे ते सुद्धा जाऊ शकतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजून कोणी कोणी जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे? तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की जरांगे पाटलांना आणि त्यांच्या मराठ्यांना जे सरकारने एवढ्या दिवस छळ केला त्याचं कर्माचं फळ देवेंद्र फडणवीस आणि भाजपाला येत्या निवडणुकीत भेटेल का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.